लय मेवणी बरोबर गप्पा मारत होता.
अरे मेहुणी त्याची, तुला काय करायचंय?
अरे काल लय गप्पा मारत होता.
हा
काय बी डायलॉग आणतोय काय हो?
काय म्हणजे काय, तुला त्याचं काय पडलंय?
जायचं येडे काय रे?
हा त्याच्या त्याच्या घरात लक्ष घालायला तुला कारण काय?
हा
त्याची मेहुणी बघ ना.
आपला घेऊन जाईन त्याला काय.
काय राव राजा भाऊ, चांगल्या झाडावर नेहमी माकडच बसत्यात.
काय राव, तुमचं बी आमच्याच झाडावर लक्ष का?
अहो, चांगल्या झाडाकडे सगळ्यांचंच लक्ष असतं.
तुमचं सगळ्यांचं जरा बाजूला ठेवा.
हो, तंटामुक्त अध्यक्ष काय बाजूला ठेवायचं?
त्या आईला काय चाललंय? तंबाखू खावा जरा. कोण म्हणतंय कोणाला बाजूला काढा, कोण म्हणतंय कोणाला बाजूला काढा. आता कसं करावं लागन? गावगाडा तर चाललाय, ह्याची त्याची टवाळकी चालली. मग जाऊ द्या, कोणाला कसं चाललंय, कोणाला काढायचं, कोणाला काय बाजूला काढायचं, ह्याला पण काढायचं, त्याला पण काढायचं. जाऊ द्या, आपलं बरं चाललंय.
अहो, काडाकाडीच्या राजकारणात अख्खं आयुष्य गेलं, आता तरी सुधरा.
या मेंबर, या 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 बसा.
राम राम सावकार, राम राम पंचमंडळी.
काय येणं केलं मेंबर?
काय चाललंय तुमचं? माझ्या कानावर लय काही येतंय.
काय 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 म्हणणं काय तुमचं?
काय काय चाललंय? अरे माझ्या बी कानावर लय येतंय.
म्हणणं काय तुमचं? पण
अरे उडत्या पक्षाची पंख मोजणारा माणूस मी, मला कळतंय तुमचं सगळं.
मेंबर बसून तर घ्या.
काय सावकार,
सावकारांच्याकडे येणं केलं
बसा बसा बसा.
काय काय बोलतात घाडगे पाटील आपल्याला?
तुम्ही.
काय म्हणतात आपले गावकरी, पंचमंडळी, गावातले कार्यकर्ते?
गाव गावकर ज्यादा करून हे ना यो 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 काय सांगायचं ह्याच?
हा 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 बर. लय काय माझ्या कानावर आलंय.
मग तेच म्हणतो ना, काय काय सांगायचं याला?
सावकार, तुम्ही तुमचा धंदा बघायचा, सावकारकीच करायची, बाकीच्या उचापती नाही करायच्या.
इथं चाललंय
काय
लोकांना घेणं खंदील लावून येणं, 10 रुपये टक्क्याने पैसे मार्केटमध्ये वाटताना आम्हाला नाव ठेवता का तुम्ही?
काडाकाडीचं राजकारण.
काय सावकार, या आपल्या राज्यात असं चालायचंय का?
अहो, 10 रुपये काय त्याच्या आईला काय काय
काय बी बोलण्यात मजा आहे का असं?
गावगाड्यात
डायलॉग आणतात राव.
अहो तुम्ही ज्येष्ठ माणसं,
काही गोष्टी होत्या.
मग तेच म्हणतो ना, हे काय बी करतो का?
हे आजकाल कार्यकर्त्यांना तुम्ही समजून सांगायचं, ते बोबडे पाटील, ते पवार, हे राजू काय काय विचार करतेत?
अहो मेंबर आहेत ना तुम्ही, तुम्ही कसं सांगताय काय हे मिटवा सगळं
बरं काय नाही, मजेत आहे सगळे, सगळे
हा
काय तुम्हाला नवीन कार्यकर्ता भेटलाय तर चाललाय त्यांच्या पाठीमागे, लय उड्या मारू नका तुम्ही.
मजेत आहे.
अहो चालायचंच, आमचं काय आहे, त्या पाटलांचं पोट भरलंय तसं आमचं खाली आहे अजून, आम्हाला पळावंच लागणार आहे.
काय अण्णा कोणाचे पोट भर बोला.
पाटील कशात खाल्लं काय खाल्लं तुम्हाला सगळं सांगितलं. तुम्ही त्या संडासात किती खाल्लं, त्या गटरात किती खाल्लं, तुम्ही काय कामं केली, तुमच्या पक्षाने काय केली, आम्हाला सगळं कळतंय. का हो सावकार, काय विकास केलाय तुम्ही?
विकास तर झालाय ना गावचा. म्हणजे तुम्ही पक्ष बदल नाही नाही, तुम्ही पक्ष बदलला म्हणून आम्हाला बोलताय का?
काय विकास काय केला, काय तुमच्या नजरेला दिसतंय? अहो आम्ही पक्ष बदलू, आम्ही बी सेवाच करतोय गावची.
एकनिष्ठ राहा, एकनिष्ठ राहा तुम्ही.
अहो एकनिष्ठच आहे आम्ही पाटील.
अरे तुमच्या दोघांना नवीन कार्यकर्ता भेटलाय म्हणून तुम्ही लय उड्या मारू नका.
अरे आमच्या कार्यकर्त्याचं कर्तृत्व तुला माहितीये का?
मग माझा तिसरा पर्याय दाखवू का?
जोमानेच काम आहे आमचं.
अहो तुम्ही मग दुसऱ्यांना नाव कशाला ठेवता? यांनी खाल्लं त्यांनी खाल्लं, तुमचा कार्यकर्ता मजबूत आहे म्हणून म्हणता.
अहो मग राजकारणातलं तुम्ही खाल्लंय म्हणून तर आम्ही लोकाला जगाला सांगतोय ना.
आता तुमच्या दोघांचं काय खरं नाही, तिसरा पर्याय आलाय आता, लक्षात ठेवा तुम्ही.
अरे पक्ष आमचा एक नंबर आहे, कार्यकर्ता आमचा लय जोमात आहे, आमचा बी कार्यकर्ता
आम्ही काम पण तसे करतो ना, तुम्ही आम्हाला नाव ठेवायचा कार्यकर्ता तुमचा.
आता दोघं पण उड्या मारू नका, तिसरा पर्याय आलाय आता, लक्षात घ्या.
लय जोमात.
ठीक आहे ठीक आहे, बघू.
मेवणीचा विषय बायकोपर्यंत गेला, बायकोचा विषय राजकारणावर गेला, आत्ता पण कुठवर जातोय.
बरं चला जाऊ द्या, सगळ्या भानगडी सोडून द्या. कोणाचं उचापती अमक तमक फलानं, आपण एका मेंबर म्हणतात ते खरं
याला मेंबर म्हणतात ते खरं आहे बर का.
अरे आपण एका जीवानी राहिलं
आहे. एका जीवाची
घ्या हातात हात.
पाहिजे.
सगळ्यांनी.
अरे.
काय बाई वैताग आलाय, विहिरीकडं पाणी आणायला जावं लागतंय. विहिरीत पडलं तर जगतंय का मरतंय.
जगतय का मरतय काय भरोसा नाही बाई.
गावात एवढी इज्जत आहे माझी. हं? काय काय चाललंय? कुठल्या ज्योतिषाला दाखवावं, काय करावं, उपाय काय करावं, काय करायचं तिच्या आईला, काय करायचं त्या आईला? ते सगुणाबाई पण गेली, तो श्याम्या पण गेला तिच्या आईला.
बायकांच्या नशिबाला खूप काम असतं बाई.
गावा
ह्याचा मुर्दा बसवला ह्याच्याकडे एक गडी ठिकाण आहे. हा आला इथं बांधावरती, ह्याचं पैसे बुडव त्याचं पैसे बुडव.
त्या आईला आली पिढा तिच्या मायला. आपल्या दुसऱ्या सण कटलं बरं, काहीतरी बोलायची. गावात काय कमी शिवाय घालतात का मला?
काय बाई हो, मुर्दा मला बघून पळाला. मी काय ह्याला खाती बिती काय? ह्याचा नाही नांगात जिरावला ना तर माझं बी नाव नाही. नासका कुठला.
होय पाहुणं, कांदा कसं काय?
बरं बरं आहे की.
अहो त्याला किती औषधं टाकलेत,
त्याला भाव नाही की.
काय करायचं भावासाठी आता?
बाजार नाही, काय करणार?
हा,
बाजार नाही त्याला.
बाजार नाही मग कुणी बाजार द्यायचा?
कोण द्यायचं आता? लय भाव वाढला, लय खर्च होतोय. हां,
खर्च होते पण आता काय करायचं, त्याला इलाज आहे का?
रात्रीची दारी धरावं लागते.
धरावं लागतात ना, बरोबर आहे ना.
हां
लाईट नसती.
हां, काय ते अंधारचं काय सुकाट्याचं घ्या.
हा आहे ना, बरोबर आहे ना.
मग.
होय पाहुणे, अण्णा नारायणराव आलेच वाटतं.
नारायणराव, अहो ते आमच्या आप्पाचं इतकं येड झाले ना, काय तुम्हाला सांगायचं.
हा.
हजार वेळा सांगितलं, अहो हे सगळं वैभव कुणाचं आहे? एक सही दे.
खरं आहे ना आता त्यांचं ते.
मी काय म्हणलो, अरे एक सही दे, एक सही घेऊन काय लागतील ते बँकेतून चार पैसे उचलले असते, एखादा ट्रॅक्टर दारात जुना घेतला असता.
हं, हं. खरं आहे. बरोबर.
हा, अहो कामगाराची तिने काही कमी असतात का?
हो ना.
तर येड्या पागल माणसाला कळत नाही. काय करणार सांगा तुम्ही?
सगळ्या गावभर लोक नाव ठेवायला लागले ना आता. हा.
अहो नाव आता, अहो त्या बाईचं काही चूक आहे का?
नाही ना.
शेवटी बाई म्हणजे कसं असतंय, बाईचं माणूस. पण ठीक आहे, तिने त्याला जर चांगलं सुधारण्याचा प्रयत्न केला तर करू द्या ना, हरकत नाही.
हम्म.
पण त्यांनी भावासारखं तर वागलं पाहिजे.
हो ना, आता तुम्ही एवढं चांगलं नाव कमवलं आणि त्यांनी असं घालवलं ना.
हा आम्हाला हो ना. नमस्कार शामराव, रामराव.
राम राम.
आज काय बांधावरच बसलाय?
बसलोय.
वा वा वा, छान. कसं काय चाललंय? कांदा बिंदा त्या जोरात दिसतोय आता.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे
हा, अरे खत पाणी पाऊस पाणी दिसतोय का नाही?
ना.
पाणी इकडे पाणी भरपूर आहे का?
आहे, व्यवस्थित चाललंय.
अरे वा.
पाणी आता कमी पडले पण बरं आहे.
नाही, नेत्यांनी लय सोय केली चांगली, शेतकऱ्याकडे लक्ष आहे सध्या.
केली की.
हा, आपण थोडासा भाव कमी कमी जास्त होतोय,
हा आहे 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 आहे. नाही आता हो का कमी जास्त होणारच ना.
बाजारभाव चांगला मिळायला लागलाय.
अहो चांगले मिळायला लागलं लागलं की.
हा, आता पाणी बिणी कॅनलला येतं, सुटतंय चांगलं, विहिरीला पाणी प्रोक्लेशन चालेल ना चांगलं असेल.
येते येते चांगले सर. हा चांगले आहे, चांगले आहे.
हा मग ठीक आहे बा, बरं आहे तुमचं. मग शेतकऱ्याचा न्याय देणार कोणतरी आहे म्हणायचं.
<laughs> नाही नाही, आहे सरकारच आहे, दुसरं कोण येतं नाही. मायबाप सरकारचं आमच्यावर लय लक्ष आहे.
आता पुढलं सरकार कोणाचं येईल, काय येईल आम्हाला माहीत नाही, पण आता सध्या तरी बरं चाललंय आमचं.
तुम्ही म्हणताय ते खरं आहे शामराव, पण आता भविष्यात काय परिस्थिती होईल काय, एवढंच की आता सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे आमची.
नाही दिलं.
राव, सध्याची परिस्थिती बघतोय ना, खरं वाईट वाटतंय हो.
खरं आहे.
काय झालंय माहितीये का, मुद्दा असा महत्वाचा आहे, सगळं पेट घेत चाललंय, कोणाला न्याय मिळतोय, कोणाला न्याय मिळत नाही.
खरं आहे ना.
बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
लय पेटलंय, पण काय करणार, विलाज नाही त्याला.
हो ना.
सरकारचा इलाज चाला ना, ना माणसाचा इलाज चाला ना. आता ह्याला एकच पर्याय, कुणीतरी लक्ष द्यायला पाहिजे.
कोणता?
केलाकर प्रस्तुत झेले आण्णांच्या उचापती या वेबसिरीजला आत्तापर्यंत आपण खूप सहकार्य केलं, इथून पुढेही कराल अशी अपेक्षा बाळगतो. परंतु आमच्या ह्या चॅनलला आपण
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
लोकांना शेअर करा.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय, कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.